तर मुंबईसह उपनगराला मुसळधार पावसानं चांगलंच झोडपलंय. मुंबईमधल्या मंत्रालय परिसरात पाणी साचलंय. या ठिकाणी रस्त्याला तलावाचं स्वरूप आलंय. सततच्या पावसामुळे या ठिकाणचे रस्ते पाण्याखाली गेले, वाहतूक मंदावली आहे. परिसरातून जाणाऱ्या नागरिकांना साचलेल्या पाण्यातून प्रवास करताना काहीशा अडचणींचा सुद्धा सामना करावा लागतोय. तर मुंबईमध्ये सकाळपासून जोरदार पाऊस होतोय. मुंबईमध्ये सकाळीच काळोख दाटलाय. मुंबईसाठी पुढील 3 ते 4 तास अतिशय महत्त्वाचे असणार आहे. आज सकाळपासून जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये अनेक ठिकाणी काळोख दाटला असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय आणि आज दिवसभरामध्ये मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज जो आहे तो वर्तवला जातोय.
भेटत का विश्वास? हा, मग ठीक आहे ना, चालेल. मग मला काही नाही, मग मी करतो बिल.
तिकडे चर्चगेट परिसरामध्ये सुद्धा पाणीच पाणी साचलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
धीरे से, एकदम धीरे से चलो.
याशिवाय आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये सकाळपासून जोरदार पाऊस होतोय.
बॉम्बे हाऊस.
पहिल्याच पावसामध्ये मुंबईची तुंबई झालेली आहे. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलेलं आहे. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामध्ये आपण चर्चगेटमधली काही दृश्य पाहतोय. चर्चगेटमध्ये स्टेशनच्या परिसरामध्ये सुद्धा पाणी साचलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नागरिकांचे मोठे हाल खरं तर यामुळे झालेले आहेत, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि जे चाकरमानी घराबाहेर पडलेले होते त्यांना सुद्धा मोठ्या त्रासाचा सामना करावा लागतोय.